आवाजच नाही. हा, कडक. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण काय बनवणार आहे? आज बांबूपासून एक आवाज करणारी वस्तू बनवणार आहे. तर हे बघा, मी बांबू तोडायला आलो आहे. हे बघा, बांबूचं झाड आहे, बांबू तोडायला आलो आणि मी बघा बांबू तोडला आहे आणि त्याच्यापासून आवाज करणारी वस्तू बनवणार आहे. बघा कसं बनतंय. मच्छर चावतात, खूप मच्छर आहेत.
पडला पाहिजे.
हे आहेत ते चिरपल आहेत. चिरपल एक फळ आहे, चिरपल स्कॉल्ड.
ते माश असतं ना.
पुढं काय नाही माहीत नाही, पण
आलो.
काटे काटेरी झाड असतंय है ना, असं उंच एक 15-20 फीटचं उंच झाड असतंय. येणार ना, नाही आवाजच नाही आला रे.
थांब.
थांब जरा. जबरदस्त ना, कशामुळे फुटत असेल हे? हा चालू ठेव. ते दोन दोन गॅपमध्ये प्रेशर होतो आणि मग होतं ना ते. ती काही
हा कसं आहे ना तुमचं? काय करणार? थांब, जाऊ दे आतमध्ये.
बाबा ट्राय करतोय.
हा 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 पुढे वाटे कर ना, एकदा टाकून काढ हळू वाट.
झालं. हा
ए आता
हा, खडक. हा. काय नाही तर काय करणार. तर आपला व्हिडिओ संपलेला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
अरे, हे बघ, इथंच राहिलं हे.
चला तर मग.